नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुदेय करणेबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया शासन निर्णयातील माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुदेय करणेबाबत राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाकडून एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक तेरा एक दोन हजार तेवीसनुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेमधील अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या संरचनेनुसार आता पुढील वेतन आयोगानुसार सुधारित होणाऱ्या नियमानुसार एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा अथवा दीडपट वेतनाचा लाभ अनुदेय करण्याचा निर्णय अखेर सरकारने घेतलेला आहे. राज्य सरकारच्या गृह विभागाअंतर्गत घोषित करण्यात येणाऱ्या नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांच्या वेतनानुसार हा अनुदेय करण्यात येणार आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की तेरा एक दोन हजार तेवीस रोजीच्या निर्णयानुसार नक्षलग्रस्त क्षेत्रासाठी अनुदेय करण्यात आलेला एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा अथवा दीडपट वेतनाचा लाभ आता सत्तावीस सात दोन हजार पंचवीसपासून पुढे केवळ गृह विभागाने घोषित केलेल्या सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्रासाठीच अनुदेय राहील असे आता नवीन निर्णयात म्हटलेले आहे. तसेच आदिवासी बहुल क्षेत्राकरिता अनुदेय करण्यात आलेला एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा लाभही आता अबाधित राहील असेही या निर्णयात स्पष्ट करण्यात आलेले आहे.